NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
कोरेगांव मुळ पंचायत समिती गणात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असून या गणातून उमेदवार म्हणून सुरज चौधरी यांच्या नावाची मतदारांमध्ये जोरदार चर्चा सुरू आहे. तरुण, अभ्यासू आणि सर्वसामान्यांशी थेट संपर्क ठेवणारा नेता म्हणून सुरज चौधरी यांची ओळख निर्माण झाली असून त्यांच्या नावाला विविध स्तरातून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. गेल्या काही काळापासून सुरज चौधरी यांनी गावोगावी भेटीगाठी घेत नागरिकांच्या अडचणी जाणून घेतल्या. पाणीपुरवठा, रस्ते, आरोग्य, शिक्षण, रोजगार तसेच युवक आणि महिलांच्या प्रश्नांवर त्यांनी सातत्याने आवाज उठवला आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांमध्ये त्यांच्याबद्दल विश्वासाचे वातावरण झाले आहे. पेठ गावचे रहिवासी असलेले सुरज चौधरी यांनी गावचे सरपंचपद भूषवले होते. सरपंच असताना सुरज चौधरी यांनी गावात विविध विकासाचे कामे केल्याने शासनाने आदर्श सरपंच पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सक्रिय नेते म्हणून परिसरात ओळखले जातात. कोरेगाव मूळ पंचायत समिती गणात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार म्हणून सुरज चौधरी यांच्याकडे पाहिले जाते. तरुण मतदारांमध्ये सुरज चौधरी यांना मोठा पाठिंबा मिळत असल्याचं चित्र आहे. विकासाभिमुख दृष्टिकोन, पारदर्शक कारभार आणि लोकांच्या प्रश्नांना प्राधान्य देणारी भूमिका यामुळे ते मतदारांच्या पसंतीस उतरत असल्याची चर्चा आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.